नमस्कार मित्रांनो, आपण आज दर्यापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे उमेदवार आपल्यासोबत आहे. आपण त्यांचा परिचय करून घेऊ. सगळ्यात आधी आपलं आमच्या AR news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
माझं नाव बबलू कुरेशी आहे. मी पवार गटाकडून उभा आहो तुतारीवर.
हो, सध्या दर्यापूर या नगर परिषदमध्ये विकास कामं भरपूर अडथळलेले आहेत आणि कामं अडथळल्यानंतर ते कामाचं अजून विल्हेवाट अजूनही लागलेली नाही आहे. बऱ्याच ठिकाणी नाल्या साचल्या आहेत, नाल्यात बऱ्याच ठिकाणी नाल्यातून पाणी वाहत आहे. तर आपण नाल्यातून भुयार गटार योजना राबवणार आहात का?
हे तुम्ही जे प्रश्न विचारला आहे, चांगला प्रश्न आहे. आपल्या शहरात भुयार गट योजनेचा आमचा आहे, आमचे कराचा आजचा नियोजनमध्ये आहे की आपल्या शहरासाठी भुयार गट योजना पाहिजे.
आणि आपल्याला जे उमेदवारी पक्षाने दाखल केली आहे ते नगराध्यक्षपदाची दाखल केली आहे. एक मुस्लिम समाजाला उमेदवारी दाखल करणं हे एक पक्षाची ठाम भूमिका काय बोलू शकत यावर?
हे पक्षाने ठरवलं होतं की आपल्याला उमेदवार द्यायचा आहे तर ते मुस्लिम समाजामधून द्यायचा आहे की मुस्लिमांना कोणी पक्षाने न्याय दिला नाही, आपण मुस्लिमांना त्यांची हिस्सेदारी द्यावे.
कुठं कुठं अजूनही जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून लोक राहतात आणि राहत असल्यानंतर त्यांच्या नावावर अजूनही घराचे पट्टे अजूनही झालेले नाही आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
भाऊ, आम्ही आमचे घोषणापत्रामध्ये ते पॉईंट टाकलेला आहे की ज्या लोक साचनच्या जागावर राहत आहे, हां, त्यांना कायमचा पट्टा भेटला पाहिजे आणि PR card भेटला पाहिजे आणि त्यांना त्या जागावर घरकुल भेटला पाहिजे. याच्यासाठी मी खूप प्रयत्न करणार.
परिसर स्वच्छ राहिला पाहिजे याबद्दल काय सांगाल?
परिसर चांगला राहिला पाहिजे आपल्या शहराचा आणि त्याच्यासाठी आरोग्य क्षेत्रामध्ये मी सांगितलेलं आहे का ते कचऱ्याची लिलावट लागली पाहिजे चांगली, चांगला आरोग्य आपल्याला भेटला पाहिजे, मच्छरचा आणि काही बिमाऱ्याचा त्रास झाला नाही पाहिजे, याच्यासाठी आम्ही करणार. आणि आम्ही आमच्या घोषणापत्रामध्ये हे सांगितलेलं आहे का जे जुना सरकारी दवाखाना आहे आपले दर्यापूरचा, हां, तिथं त्याचा डेव्हलपमेंट करणार, तिथं त्याचा डेव्हलपमेंट आणि काही गार्डन गिर्डन या ऑक्सिजन पार्क त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, हे असं मी सांगितलं आहे माझ्या घोषणापत्र.
याच्या अगोदर ऑक्सिजन पार्कची व्यवस्था झाली होती काय?
आता तुम्ही त्याची शोध लावा, मला तो काही माहीत नाही.
नाही नाही, जे आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी आज विशेष चर्चा करणार आहोत. हो, सगळ्यात पहिले आमच्या AR न्यूजमध्ये आपलं आज स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
हो, काय सांगाल, आपला परिचय काय द्याल?
मी राजन देशमुख. माझी मुलगी रेणुका राजन देशमुख ही प्रभाग क्रमांक 2 ब मधून शरदचंद्र पवार तुतारी, निशाणी तुतारी या चिन्हावर उभी आहे आणि माझ्यासोबत येथील माजी नगराध्यक्ष कदीर सेठ कुरेशी यांचे चिरंजीव एजाज अहमद उर्फ बबलू हे सुद्धा माझ्या जोरात उभे आहेत. आणि
सध्या भाऊ, प्रभाग क्रमांक 2 मधील विकास कामाबद्दल काय सांगाल?
विकास कामं, स्वच्छ शहर, सुंदर शहर असं आपलं दर्यापूर झालं पाहिजे, असं माझी इच्छा आहे.
आता तुमची मुलगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटावर सध्या पक्षावर उभी आहे आणि सध्या आर्थिक महिलांसाठी स्वयंरोजगार सध्याच्या कंडिशनमध्ये नाही आहे, तर आपण नगर परिषद मार्फत जे स्वयंरोजगार, आर्थिक स्वयंरोजगार महिलांच्या मार्फत होणार आहे ते आपण कराल का?
हो. हो, निश्चितच. कारण ती मुलगी माझी सुशिक्षित आहे. जसे हे उमेदवारसुद्धा, बबलू भाऊसुद्धा सुशिक्षित आहे. दोन्ही उमेदवार आम्ही सुशिक्षित दिलेले आहे. आणि हे विकास कामं महिलांकरता माझी मुलगी करेलच, कारण ती महिला आहे आणि ती ठामपणे बोलू शकते.
सर्वांगीण विकासाबद्दल काय सांगाल तुम्ही बाकीचे?
म्हणजे झालेलं आहे की काय?
झालेला विकास.
नाही, विकास तसं झाला आहे, पण बऱ्याचशा अजून अडचणी आहेतच लोकांच्या, नाल्यांचे आहे प्रश्न. तर आता बबलून सांगितलं, गटार योजना वगैरे आमच्या याच्यात आहे त्या नाम्यात, तर ते आम्ही करूच. नुसतं आश्वासन देऊनही काही उपयोग नाही, प्रत्यक्षात कृतीत आणलं पाहिजे.
कसं आहे भाऊ, सत्तेत भरपूर जण येतात, आश्वासन देऊन जातात, पण आपण आता सत्तेत सध्या आपल्याला पक्षाची तिकीट मिळाली आहे, तर आश्वासन देऊन असं जनतेला सांगाल की कामात कटिबद्ध राहाल?
नाही नाही, कामात कटिबद्ध राहणार. आता सांगितलं, नुसतं आश्वासन देऊन नाही चालणार. पुढं चालून निवडून आल्यावर कामं करायला पाहिजे, तरच जनता तुम्हाला डबल चान्स देईल परत.
AR news करता मुख्य संपादक Ashish Telgote, कॅमेरामॅन बंटी वाटोले.